मित्रांनो, मित्रांसोबत असल्यावर काय मजा असते ना ते तुम्हाला मी दाखवतो. बघा जर्नी निखिल आहे, कार्यक्रम झाला, काल ते पाय धुवायला गेलेला आणि अख्खा अंगच धुवून आला सगळं, डायरेक्ट आडवा.
स्वामी समर्थ.
काय भैया,
या माणसाने एवढे पाप केलेले की देवाने सगळेच धुवून घेतले एकदा,
डायरेक्ट पाडला,
स्वतः शुद्धच केला देवाने.
हे बघा मित्रांनो, कस्तूर, रुद्राक्ष आणि इकडे बघा वरती शंख वगैरे पण आहेत, माळा वगैरे पण आहेत.
आपला हरणाच्या आतमध्ये असतो. हे काय कस्तुरी आहे ना? कस्तुरी आहे. हरणाच्या आतमध्ये असतं बघ कस्तूर, हे आहे गरम बघ आहे, त्याचा वास घेतलास ना तरी तुला हे होऊ शकतं.
आणि हे बघा कस्तुरी एकदम गरम गरम आहे बघा. तर मित्रांनो मस्त की जेवण करून झालेलं आहे. साधारण एक 10 ते 12 किलोमीटर राहिलेलं आहे पोचायला तिकडे. आणि मित्रांनो सांगायचे एक उद्दिष्ट म्हणजे ओंकारेश्वर जे आहे ना ते त्याचा ओंकारेश्वरचा डोंगर आहे नर्मदा काठी असून त्याचा आकार जो आहे ना तो साधारण ओमसारखा आहे. आणि नर्मदा ही नदी ही सर्वात भारतातील पवित्र नदी समजली जाते. परत तेथे ओंकारेश्वरच्या इथे साधारण 68 तीर्थस्थान आहेत. तर मित्रांनो आपण फायनली पोहोचलेलो आहे ओंकारेश्वरला आणि जाता जाता आपल्याला ममलेश्वर पण लागणार आहे. बघा रस्ता बघू शकता तुम्ही, पुढचा स्ट्रेट. आपली सगळी मुलं मित्र हे बघा आलेत, रिक्षात बसतोय आता आणि आता मंदिराजवळ जातोय आपण, घाटाजवळ. चला तर मित्रांनो आपण आत्ता आहोत नर्मदा नदीच्या घाटावरती आहोत. समोर बघू शकता डॅम नर्मदेचा आणि आपण आता बोटीत जातोय. तिथलं मंदिर पण आहे ते तुम्हाला दाखवतो मी. तर माहोल खूप छान झाला आहे, कदाचित पाऊस पण येऊ शकतो, वातावरण तसं दिसतंय.
हरणाच्या पोटाला कस्तुरी येते ना,
बघूया आता कशा प्रकारे आपल्याला काय बघायला भेटतंय आणि काय काय स्पॉट बघायला भेटणार आहे ते पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ थोडा वेळातच.
काय रे,
हे बघा मित्रांनो कस्तूर, रुद्राक्ष आणि इकडे बघा वरती शंख वगैरे पण आहेत, माळा वगैरे पण आहेत.
कस्तूर आहे. आपला हरणाच्या आतमध्ये असतो. हे काय कस्तुरी आहे ना? कस्तुरी आहे. हरणाच्या आतमध्ये असतं बघ कस्तूर, हे आहे गरम बघ आहे, त्याचा वास घेतलास ना तरी तुला हे होऊ शकतं.
आणि हे बघा कस्तुरी एकदम गरम गरम आहे बघा.
नाका.
तर मित्रांनो आपण आता नर्मदा नदीमध्ये आहोत आणि इकडनं आपण आता बोट बघितलेली आहे. बघा समोर बघू शकता बोट घेतलेली आहे आपण आणि साधारण एक 200 रुपये पर पर्सन घेतलेला आहे. आणि पहिला आपण आता त्रिवेणी संगम जो आहे तो बघणार आहे, त्याच्यानंतर गोमुख बघणार आहे आणि त्यानंतर आपण रामघाट बघणार आहे. आणि तुम्ही समोर बघू शकता ओंकारेश्वर मंदिर हे बघा
पडला दांडा.
आणि राईट साईडला मामलेश्वर मंदिर. तो ब्रिज आहे हा बघा, इकडे पाठी बघू शकता तो ब्रिज, त्याच्यामुळे आपण जाताना जाणार आहे.
आपण बऱ्याचशा पवित्र नदीमध्ये या वर्षभरात आहे ना स्नान केलेलं आहे, म्हणजे वाशिष्ठी नदी तर आहे.
ये गोमुखी घाट है, गोमुख धारा निकलती है, वो देखो उधर
हा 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 ते बघ धारा दाखव इकडे इकडं.
वो दीपक जला रहे ना, वहां से गोमुखी धारा निकलती है।
हा
बहुत प्राचीन है ये, बहुत पहले से गोमुखी का मुख बना हुआ है, वहीं से धारा निकलती, जल निकलता है मुंह से।
ते बघ झूम कर, नंदीचा तोंड आहे बघ.
वो नंदी जी बैठे ना, नंदी महाराज, उसके साइड में देखो, वहीं से जल निकल रहा है ना, जल।
हा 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 दिसतंय का? झूम कर.
गेलं गेलं.
बाबा आए.
हा, दर्शन कर रहे.
मित्रांनो, एवढा सुंदर वारा सुटलाय ना, बोट अक्षरशः म्हणजे वाऱ्यानं इकडं पलटी येते. आणि हे बघा, हा समोर बघताय तो त्रिवेणी संगम समोर.
रील मध्ये
आणि इकडे बघू शकता तुम्ही, मगाशी तुम्हाला दाखवलं मी, पाठीमागं आहे ना शंकराचार्य आहे, जी मोठी मूर्ती आहे. तर मस्त असं माहोल झालं एकदम कडक. समोर पाऊस पण असा पडतोय बारीक बारीक असा. आणि समोरनं जे ढगांच्या मधनं जे ऊन कापून येतं ते नजारा बघतो तुम्ही बघा आणि त्याचा आनंद घ्या. मित्रांनो, साधारण एक 5 ते 10 मिनटं फिरलेलो आहे. म्हणजे साधारण आपण तिकडे बसलो आम्ही आणि तिथनं गोमुखच्या इथे गेलो. तिथनं हा पुढे बघतो तो त्रिवेणी संगम. आणि आपण जिथे आता उभे होते रामघाट, म्हणजे इथनं जसं फक्त 15 मिनटं फिरलो. साधारण 1600 रुपये आम्ही दिलेले आहेत. शक्यतो आल्यानंतर तिथं बार्गेनिंग जेवढं करता येईल तेवढे करा, कारण 1600 रुपये आम्हाला वाटले नाही की वर्थ it आहेत. आता म्हटलं की जाऊन दे, पहिल्यांदा आलेलं एक्सपिरियन्स केलेलं आहे या गोष्टीचा आपण, तर पुढच्या वेळेपासून आम्ही लक्षात ठेवू की कोणत्याही गोष्ट कुठे असेल तर पहिलं त्या गोष्टीचं बार्गेनिंग करू. आणि मेन म्हणजे अनुभव आत्ता पहिल्यांदा आलेला आहे आणि त्यामुळे सावध राहू, मेन म्हणजे एवढंच बोलीन. चला, बाकी व्हिडिओ कशा वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा. चला, जय श्री महाकाल. मित्रांनो, मित्रांसोबत असल्यावर काय मजा असते ना ते तुम्हाला मी दाखवतो. बघा, जर्नी निखिल आहे, कार्यक्रम झाला, काल ते पाय धुवायला गेलेला आणि अख्खा अंगच धुवून आला सगळं, डायरेक्ट आडवा.
अरे तो म्हणतात ना, फक्त हे नाही करायचं, असं शिंपडून घेऊ नकोस, संपूर्ण स्नान कर.
किती पाप असतील देवाने सगळे पाप धुवून घेतले. ए तेजस, ए तेजस, तेजस,
तसं स्नान झालेलं आहे. श्री स्वामी समर्थ.
काय भैया,
या माणसाने एवढे पाप केलेले की देवाने सगळेच धुवून घेतले एकदाच.
डायरेक्ट पाडला.
पूर्ण शुद्धच केला देवाने याला.
मित्रांनो, मंदिरामध्ये एंट्री केलेली आहे, बघू शकता. आणि समोरचा पाऊस पडतोय बघा. मगाशी तुम्हाला बोललो बारीक बारीक सुरुवात झालेली आहे, पण माहोल बघा एकदम कडक झालेला आहे. आणि इकडं लाईन लागलेली आहे भरपूरच, साधारण एक 2-3 तास आमच्या जातील याच्यामध्ये. पण तो बघूया आता कशा प्रकारे होते आमचं. तर भेटू तुम्हाला थोड्या वेळात. चला, नमस्कार मित्रांनो, सुंदर प्रकारे एकदम दर्शन आहे. आतमध्ये मोबाईल अलाउड नाही, पण जेवढं दाखवतो तेवढ्या प्रमाणात मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि खरं तर आम्हाला 3 ते 4 तास लागले असते लाईन क्रॉस करायला, पण आम्हाला एक जण बाबा भेटला आणि एवढं सुंदर प्रकारे दर्शन आलेलं आहे. त्याला थोडे पैसे एक्स्ट्रा दिलेले आम्ही, पण एकदम छान झालेलं आहे दर्शन आणि मस्त मस्त आलं एकदम. कारण 3 ते 4 तास आमचे वाचलेले आहे त्याच्यामध्ये. तर आता आपण जातोय ममलेश्वरला, तर तिकडे जातो आणि तिकडे तुम्हाला भेटतो डायरेक्ट. आणि जातात एक व्ह्यू आहे सुंदर असा ब्रिजवरनं, तो तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आपण फायनली आता झुला पूल जो आहे त्याच्यावर जातोय. मग आपण खाली जाताना तुम्ही बघितलात व्हिडिओमध्ये. आता आपण वरनं जातोय पुलावरनं आणि इथला जो अनुभव आहे ना तो आपण आता घेतोय. तर जाऊया आपण तिथे पुलावरती आणि तिथनं तुम्हाला जो व्ह्यू आहे तो दाखवतो तुम्हाला थोड्या वेळात. चला मित्रांनो, आपण मगाशी तिथे होतो आणि आत्ता एवढ्या हाईटवरती आहे वरती, आणि इथनं जो व्ह्यू आहे ना एकदम कडक आहे. पाठी बघू शकतो तुम्ही. तिकडनं आलो आपण त्या एंट्रीमधनं, तिकडनं रामघाट, खालती या साईडला बरोबर गोमुख आणि तिकडे त्रिवेणी संगम.
एकदम मस्त माहोल आहे. पाऊस पडून गेला, आता जातोय ममलेश्वरच्या मंदिरामध्ये, तिकडे जातो आणि तिकडे दर्शन घेतो. चला मित्रांनो, मगाशी आपण बघितलं खालती गोमुख घाट, आता आपण जातो ममलेश्वरच्या मंदिराकडे. तर शॉपिंग पण केली, टी शर्ट वगैरे घेतलेले आहेत, ते बघा हातात परशाकडे.
बॅग कुठे तुझी?
तर जाऊया आता ममलेश्वराच्या मंदिरामध्ये. मित्रांनो, समोर बघू शकता ममलेश्वराचं मंदिर. हे बघा इकडे पण आता तिकडनं अशी मोठी लाईन आहे. बघूया आपण आता कशा प्रकारे आपण मॅनेज करतोय ते. तिकडनं आता आपण आतमध्ये जाणार आहे आणि आतमध्ये दर्शन घेणार आहे. बघूया आतमध्ये कॅमेरा अलाउड असेल तर आतमध्ये पण आपण व्हिडिओ काढू. ममलेश्वराच्या इथनं पुढे आलेलो आहे. इथं एवढं छान बनवलेले आहेत ना, हाती बनवलेले आहेत. हे बघा नंदी बैल आणि हे बघा पिंड पण आहे शंकराची, एकदम सुंदर. तर मित्रांनो, छानपैकी दर्शन झालेलं आहे आणि आता आपण थांबलेलो आहे ते कुल्लड चहा प्यायला आहे. बघा आपल्यासोबत जर्नलिस्ट निखिल आणि आपले सगळे मित्रमंडळी. चहाची आपण मजा घेऊया आणि आपण परतीचा प्रवास चालू करतो आता. तर भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. चला तर नमस्कार मित्रांनो, फायनली पोहोचलेले आपण हॉटेलजवळ. आता मस्तपैकी जेवणार आणि झोपणार, कारण झोप भरपूर आलेली आहे, कारण आजचा प्रवास खूप मोठा होता आणि त्यामुळेच कंटाळलेलो आहे सर्वजण. आणि आता जातोय रूमवरती, तर बोललो का ते ऑनलाईन मागूया आणि जेवूया रूमवरती आणि झोपूया. कुठे बाहेर जायची इच्छा नव्हती, कारण 11 नंतर बऱ्यापैकी सगळं बंद होतं इकडे, काही भेटतच नाही, त्यामुळे रूमवर चालू होता. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. आणि उद्या तुमच्याकडे एक खास गोष्ट आहे, ती खास गोष्ट काय आहे ती तुम्हाला उद्याच्या भागामध्ये बघायला भेटेलच. तर भेटूया उद्या, चला.